नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोड मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि look who's there with me? हा चेहरा चेहरा तो देखा होगा गब्बर. याचं कारण असं आहे की दुनियादारी नावाचा एक सिनेमा खूप गाजला होता, खूप प्रचंड अ, महाराष्ट्रामध्ये गाजला. त्याच्यामध्ये एक महत्वाच्या भूमिकेमध्ये आपल्याला Yogesh shirsat सर आपल्याला सापडले होते सापडले होते बरोबर ना? कारण तो मला वाटतं योगेश, तुमचा हा तो पहिला सिनेमा होता, राईट? ओके. हा माणूस जरी असा शांत सिंपल असा असला तरी आज मी यांच्याबद्दल थोडीशी पोलखोल करणार आहे. <laughs> ओके योगेश, अं, मराठवाडा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल साठी आपण तिकडे आलेलो आहोत आणि त्या फेस्टिवलला सर सुद्धा आहेत. सर, काय सांगा ना फेस्टिवल बद्दल, कसा आहे एक्सपिरियन्स?
अनिल शिंपेंचा मला फोन आला, जयंत शेवतेकर सरांचा मला फोन आला की तुम्हाला असा असा मराठवाडा सन्मान पुरस्कार मिळतोय आणि मराठवाडा नाव काढलं की आपल्याला आपोआप मातीशी नाळ दुसऱ्यासारखं वाटतं, म्हणून मी या
सर मराठवाड्याचे आहेत?
हो हो
ओके, कुठले आहात सर तुम्ही?
मी मी औरंगाबादचा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचे आहे. त्यामुळे आपले जे ऑडियन्स आहेत ना, हे सगळे नवोदित कलाकार आहेत ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे, म्हणून मी इंट्रोडक्शन देत असतो, म्हणून बद्दल सांगितलं. सर पुढे सर.
हा, मी संभाजीनगरवरून येतो, मुंबईला येऊन गेली जवळपास चौदा वर्ष झाली आहेत. आणि नवोदित कलाकारांना मला हेच सांगणं की कुणाच्या भूल थापांना बळी पडू नका, तुम्ही आपल्या टॅलेंटवर विश्वास ठेवा.
येस,
तुम्हाला चर्चगेट ते विरार प्रवास नीट करता येतो आणि तुम्ही इथं इथं स्ट्रगल इथं आणि आपण जसं मातीतून आलेलो असतो, आपण आपल्या गावातून आलेलो असतो, ग्रामीण भागातून आलेलो असतो, तर आपला संघर्ष आपल्या तिकडे चालूच असतो. इकडे असा वेगळा संघर्ष करायची गरज पडत नाही. फक्त सातत्य आणि कष्ट आणि जिद्द असली की तुम्हाला यश नक्कीच मिळतं. थोडं मला या निमित्तानं सांगायचं.
सरांनी सातत्य जिद्द ठेवलेली आहे तेव्हा त्यांना यश मिळालंय. पण मला एक खूप मोठा प्रश्न आहे, चला हवा येऊ द्या तुम्ही पाहिलं का? हवा येऊ द्या, चला हवा येऊ द्या, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, मला माहिती आहे सगळ्यांनी पाहिलं असेल. मला त्या एपिसोडचं किंवा त्या सिनेमाची गंमत वाटते की हे लोक रोज नवीन नवीन एपिसोड आणतात कुठनं, आणि जे आणतात ना ते हेच ते जे त्याचे लेखक आहेत. सर, हे कसं सुचतं तुम्हाला, कसं काय तुम्हाला एवढे सगळे नवीन एपिसोड सापडतात?
लेखकाचं कसं आहे, इमॅजिनेशन, ऑब्झर्वेशन आणि कॉन्सन्ट्रेशन या तीन गोष्टी तुमच्याकडे नट नट म्हणून, एक लेखक म्हणून तुमच्याकडे असलं पाहिजे. अवतीभोवती आपलं काय घडतंय ते सगळं ऑब्झर्व करता आलं पाहिजे, ते तुम्हाला घेता आलं पाहिजे टिप कागदासारखं. आणि मेंदू नेहमी फ्लश सारखा ठेवला पाहिजे. फ्लशमध्ये कसं पाणी भडकन खाली जातं, तिथं नवीन भरतं, तसं मेंदू नेहमी रिकामा ठेवायचा आणि गोष्टी सुचत जातात जास्तीत जास्त. आणि लेखकाने खूप वाचायचं आणि कमी लिहायचं. मी अजूनही वाचतो, खूप पाळतो, खूप पुस्तकं वाचतो, मी खूप वाचतो, माणसं वाचतो, निसर्ग वाचतो, त्यामुळे हे मला सगळं सुचतं.
व्हेरी गुड. योगेशने आपल्याला आहे ना त्याचं सिक्रेट सांगितलेलं आहे. तुम्हाला जर यशस्वी लेखक बनायचं असेल, यशस्वी आर्टिस्ट बनायचं असेल तर एकतर चर्चगेट टू विरार तुम्हाला प्रवास करता आला पाहिजे, पहिलं सिक्रेट. दुसरं सिक्रेट, खूप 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 वाचायचं, कमी लिहायचं, त्याच्यामुळे चांगलं लिहिता येतं. तर सर, तुमचं आता नवीन काय आहे का योगेश? आता काही नवीन काय करताय का?
मी आत्ताच एक राजकारण गेलं मिशित नावाचा सिनेमा आहे.
काय राजकारण गेलं मिशीत,
हा हा एक सिनेमा येऊन गेला मकरंद अनासपुरेंचा. तो
तो मूषक आख्यान तो नाही ना, त्याच्या आधी होता.
नाही, त्याच्या आधी
ओके
तो सिनेमा झी टॉकीजवर तुम्हाला बघायला मिळेल.
ओके
त्या सिनेमाचा कथा, पटकथा, संवाद सगळं मी लिहिलंय त्या सिनेमाचं आणि अजून बरीचशी कामं चालू आहेत.
ओके
आता zee marathi अवॉर्ड शो जो होऊन गेला आठ तासांचा, तो अख्खा शो मी लिहिला होता. असं लिखाणाचं काम चालू आहे.
म्हणजे थोडक्यात तुम्ही ऍक्टर म्हणून आलात आणि रायटर म्हणून तुमचा प्रवास सुरू झाला. परत ऍक्टर व्हायची इच्छा नाही का?
नाही नाही, दोन्ही माझं बरोबर चालू आहे. दोन नावे पाय ठेवून चालू आहे. अभिनय आणि दिग्दर्शन आणि लेखन सगळं छान चालू आहे.
तर मित्रांनो, मुंबईत जो कोणी येतो ना कधी उपाशी मरत नाहीये. तो रायटर झाला नाही तर ऍक्टर बनतो, ऍक्टर नाही झाला तर रायटर बनतो, किंवा या दोन्ही गोष्टीवर व्यवस्थित बॅलन्स चाललेला आहे. तर please cheer for Yogesh Shirsat यांचा आपण नवीन नवीन एपिसोड मध्ये नक्की एकदा बोलूया पुन्हा एकदा.
आणि जितू दादाचे पुन्हा पुन्हा आभार, तर त्यांनी माझी मुलाखत घेतली, त्यांचे पण खूप आभार. जितू दादाला मी फार आधीपासून ओळखतो.
अरे यार, सो नाईस. मला तू ओळखत नाही मला. Yes, thank you. हे मोठे कलाकारांची ही निशाणी बरं का. मी विसरलो होतो पण योगेश विसरला नाहीये. Anyway, मी नाव पण नव्हतं सांगितलं तर, पण आता अचानक भेटलो आपण. क्या बात यार, love you for this, love you. हे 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 मोठे कलाकार म्हणूनच मोठे होतात. हे छोटे कलाकार होते पण म्हणून मोठे झाले. एनिवे, पुढच्या एपिसोड मध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. असतील. बाबा, हो, एपिसोड आवडला please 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 do like, subscribe आणि घंटा वाजवा.
घंटा वाजले विसरू नका.
हा, comedy. Thank you, thank you.